नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही एक नवीन वीण आपण कशी विणायची ते बघणार आहोत. हे पहा, ही रिव्हर्सेबल वीण आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते आणि ही फक्त एक ओळीचीच वीण आहे. करायला एकदम सोपी अशी ही वीण आहे. एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी जाते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही वीण विणण्यासाठी 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. ही एकच ओळीची वीण आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणायची की हे डिझाईन बनत जाते. सुईवर 3च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तो यामध्ये मोजलेला नाही आहे. पहिला टाका हा एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा जो स्टार असतो त्याआधी कुठलेही टाके नाही आहेत, त्यामुळे या पहिल्या स्टार नंतर याप्रमाणे विणायचं आहे. रिपिटेशन हेच असणार आहे, एक सुलट विणायचा. आता हे जे दोन टाके आहेत त्या दोन टाक्यांमधून याप्रमाणे अशी सुई घालायची आणि हा दुसरा टाका आहे, हे बघा, तो असा पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतर हा पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा आणि दोनही टाके सुईवरून काढून टाकायचे. हेच 3 टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे आहेत. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर या दोन टाक्याच्या मधून अशी सुई घालायची आणि दुसरा टाका प्रथम पाठीमागून सुलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा आणि दोनही टाके सुईवरून काढून टाकायचे. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे विणायचं आहे. शेवटी पुन्हा एक सुलट, दुसरा टाका पहिल्यांदा पाठीमागून विणायचा, त्यानंतर पहिला पाठीमागून विणायचा आणि नंतर दोनही टाके काढून टाकायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे बघा, हीच ओळ पुन्हा रिपीट करायची आहे. आपण पुन्हा एकदा बघूया. पहिला टाका एजिंगचा. ही वीण विणताना ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी कुठलेही टाके नाही आहेत. त्यानंतरचं जे रिपिटेशन आहे 3 टाक्यांमध्ये तेच शेवटपर्यंत करायचं आहे आणि शेवटचा जो स्टार असतो त्यानंतरही कुठलेही टाके असणार नाही आहेत. अगदी सोपी आणि सहज विणली जाणारी अशी वीण आहे ही.
दिसते मात्र खूप छान. पहिला सुलट विणायचा, त्यानंतर दोन टाक्यांमध्ये दुसरा टाका पहिल्यांदा पाठीमागून विणायचा, त्यानंतर पहिला पाठीमागून विणायचा आणि दोनही टाके काढून टाकायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही वीण खूप फास्ट वाढते, एकच ओळीची आहे, पटपट विणली जाते, कमी टाक्यांमध्ये आहे. त्यामुळे जिथे आपल्याला कमी वेळात जास्त विणकाम करायचं आहे तिथे आपण या विणीचा उपयोग करू शकतो. जिथे जाड विणकाम करायचं आहे किंवा तुम्हाला जिथे भरगच्च वीण हवी आहे तिथे सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. टोपीसाठी, त्याचप्रमाणे जेंट्स स्वेटरसाठी, इव्हन रिबसाठी वगैरे जाड स्कार्फ वगैरे विणायचं असेल तर त्यासाठी, हेडबँडसाठी, कानपट्टी वगैरे आपण विणतो त्यासाठी वगैरे सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. हे बघा, खूप अशी गरम आणि सुंदर दिसते ही वीण. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचा उपयोग करू शकता. हे बघा, तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.